नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत कसं तयार करायचं ते. ॲक्च्युली कुठलाही पूजा म्हटली की तीर्थप्रसाद येतोच. सो तीर्थ हे मोस्टली पंचामृताचं असतं आणि पंचामृत जनरली लोकांना इतकं आरामात दही घे, दूध घे, तूप घे, साखर घे आणि आपल्याला पाहिजे ते प्रमाण हे करून मिक्स करून पंचामृत तयार करतात. तर तसं न करताना त्याची शास्त्रोक्त पद्धत काय आहे ते आज आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे पंचामृत हे आपल्या रोजच्या सेवनामध्ये जरूर असावं. त्याचे खूप सारे फायदे आहेत. म्हणजे अगदी लहान मुलांपासून सिनियर सिटीझनपर्यंत सगळ्यांना त्याचा उपयोग होतो. पचनशक्ती सुधारते, आरोग्य सुधारतं, कांती सुधारते, बुद्धी सुधारते, स्मृती सुधारते. त्यामुळे लहान मुलांना म्हणजे जे अभ्यास करणारी मुलं आहेत त्यांना तर अवश्य द्यावं. आणि सिनियर सिटीझनना का द्यावं तर त्यांना रोगप्रतिकारक शक्ती मिळते त्यातनं. तर त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत, ज्या आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या आहेत, त्याचं सेवन कायम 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 आपल्या रोजच्या आहारामध्ये ठेवावं. म्हणजे तुम्ही जर नुसतं दूध पित असाल तर त्याच्याऐवजी पंचामृत थोडंसं जरी तुम्ही घेतलं तरी त्याचा फायदा अधिक होईल. तर बघूया पंचामृत शास्त्रोक्त पद्धतीने कसं करायचं ते. आता मी जेव्हा सांगतेय तुम्हाला की <clears throat> शास्त्रोक्त पद्धतीने करायचं तर त्याचा एक प्रमाण आहे. ते प्रमाण असं आहे की प्रत्येक गोष्ट दुप्पट करत जायची आपल्याला. तर आता इथे मी मध घेतलेलं आहे. मध आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. मध जसं एक चमचा घेऊ त्याच्या दुप्पट आपल्याला घरातलं जे साजूक तूप असतं ते घ्यायचं आहे, ते दोन चमचे. त्याच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची. आता दोनाच्या दुप्पट म्हणजे चार चमचे साखर घ्यायचे. चाराच्या दुप्पट दही आठ चमचे आपल्याला लागणार आहे आणि आठच्या दुप्पट दूध म्हणजे सोळा चमचे दूध लागणार आहे. इतकं साधं सोपं प्रमाण आहे, पण ते प्रमाण जर तुम्ही फॉलो केलं तर त्याचा फायदा आपल्या शरीराला जास्त चांगला होतो. आणि घेताना मापाचा एकच चमचा घ्या. ज्या चमच्याने तुम्ही मध मोजून घ्याल त्याच चमच्याने शेवटपर्यंत दूध पण मोजून घ्या. तर बघूया आता इथे मी एक चमचा मध घेते. पंचामृत करताना शक्यतो चांदीचं भांडं असेल तुमच्याकडे तर ते वापरा, चांदीचं नसेल तर काचेचं वापरा, ते जास्त चांगलं आहे. आता मी तूप थोडंसं कोमट केलेलं आहे, दोन चमचे तूप घेतलंय. आता आपल्याला चार चमचे साखर घालायची याच्यामध्ये. आता साखर घालताना पण जर तुम्ही खडी साखर घातलीत याच्यामध्ये थोडीशी कुटून तर अजून त्याचा फायदा तुम्हाला मिळेल. चार चमचे साखर झालेली आहे. आता दही घालतोय आपण चारच्या दुप्पट आठ चमचे. आठ आठ चमचे दही घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी दूध घेणार आहे मी. एक, दोन, तीन, चार, पाच, पंधरा आणि सोळा. आणि आता हे आपल्याला सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्ही तीर्थ म्हणून हे जेव्हा देता त्यावेळेला त्याच्यावर एक तुळशीचं पान ठेवायचं. घरात तुम्ही जेव्हा मुलांना हे असं करून द्याल त्यावेळेला हे असं नुसतं तुम्ही करून मुलांना प्यायला दिलं तरी चालेल. सो आपलं शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत तयार आहे. तर हे पंचामृत नक्की ट्राय करा, कारण हे मी तुम्हाला सांगितलं तसं अगदी मोजून मापून शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे कसं करायचं ते. आता गौरी गणपतीचे दिवस येत आहेत, त्यावेळेला रोज नैवेद्याला पंचामृत असतो, पंचामृताचा बऱ्याच ठिकाणी अभिषेक असतो. तर हे कसं करायचं आज तुम्ही बघितलं. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.